Namaskar Amravati. Dhamangaon railway शहरात आज भक्ती, त्याग आणि अध्यात्माचा अनोखा संगम पाहायला मिळाला. हिंगणघाट येथील मुमुक्षू रत्ना साक्षी नरेंद्रजी बैद यांच्या वर्षीदान म्हणजेच वरघोडा सोहळ्यानिमित्त जैन समाजाच्या वतीने धामणगाव रेल्वेत भव्य आणि भावपूर्ण स्वागत करण्यात आले. या सोहळ्यानिमित्त संपूर्ण शहरात उत्साहाचे आणि भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. मुमुक्षू रत्ना साक्षी बैद या अत्यंत उच्च शिक्षित असून त्यांनी B S C, M S C आणि पी एच डी पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले आहे. इतकेच नव्हे तर अमेरिकेत विद्यार्थ्यांना भौतिकशास्त्राचे अध्यापनही त्यांनी केले आहे. उच्च शिक्षण, उत्तम करिअर आणि सुखसंपन्न भौतिक जीवन असूनही जैन धर्मातील त्याग, संयम आणि मोक्ष मार्गाकडे त्यांचा ओढा वाढत गेला. जैन धर्माच्या तत्वज्ञानावर चिंतन करताना मोक्ष मार्ग हा सर्वोच्च असल्याची त्यांना प्रगाढ जाणीव झाली आणि आत्मकल्याणासाठी सांसारिक जीवनाचा त्याग करून दीक्षा घेण्याचा त्यांनी दृढ निश्चय केला. मुंबई येथे होणाऱ्या दीक्षेपूर्वी वर्षीदान म्हणजेच वरघोडा सोहळ्याचे आयोजन त्यांचे मामा रवींद्र छाजेड यांनी केले होते. या सोहळ्यात साक्षी बैद यांनी वस्त्रदान, पुस्तकदान करत संसारातील सर्व भौतिक वस्तूंचा त्याग केला. लक्ष्मीचा त्याग करून सरस्वतीचा अर्थात आत्मज्ञान व मोक्ष मार्गाचा स्वीकार केला. धामणगाव रेल्वे येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गाने जात जैन श्वेतांबर मंदिरापर्यंत नेण्यात आली. या मिरवणुकीत जैन बांधव, महिला, युवक आणि युवती मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ठिकठिकाणी चहा, नाश्ता आणि अल्पोआहाराची व्यवस्था करण्यात आली होती. अनेक नागरिकांनी मुमुक्षू रत्ना साक्षी बैद यांचे पुष्पहार घालून स्वागत करत त्यांच्या आध्यात्मिक वाटचालीसाठी मंगलकामना व्यक्त केल्या. या वर्षीदान आणि वरघोडा सोहळ्यामुळे धामणगाव शहरात त्याग, वैराग्य आणि अध्यात्माचा अनुभव येत असून हा सोहळा नागरिकांच्या मनात दीर्घकाळ स्मरणात राहणारा ठरला आहे.